अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याचशाच ताई विचार करत असतील की स्वामींचं आज नित्य दर्शन किंवा स्वामींच्या व्हिडिओ आला नाही आहे, स्वामींचा पूजा केलेला वगैरे. तर काय झालं ताईंनो, थोडंसं शेड्यूल बिझी असल्यामुळं तुम्हाला आज व्हिडिओ बघायला मिळाला नाही आहे, कारण थोडीफार बाकीची पण काही कामं असतात, ते पण आठवड्यातून एकदा करावे लागतात, शनिवारी रविवारी. तसंच बघा, स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही सर्वजण खूप छान छान शॉपिंग करताय किंवा तुम्हीसुद्धा सगळेजण स्वामींच्या सेवेत येताय आणि स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही सगळे रमय झालेला आहात. तसंच बघा, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवससुद्धा चांगला जातोय आणि बऱ्याचशाच ताईंच्या खूप चांगल्या इच्छा, खूप चांगले स्वप्न स्वामी सेवेतून पूर्ण होत आहेत. तर बऱ्याचशाच ताईंच्या अशा मेसेज वगैरे होते की शीतलताई कधीतरी थोडंसं रिलॅक्समध्ये घरातलं रुटीन किंवा तुझं रुटीन वगैरे दाखवायचं. पण माझं रुटीन असं काही वेगळं नसतं तुमच्यापेक्षा, कारण हे दिवसभर चालेल असं, सकाळी उठणं, टिफिन करणं, स्वयंपाक करणं, घरावरावरी करणं, स्वामींची पूजा करणं, व्हिडिओ करणं, म्हणजे हे सगळं म्हणजे माझ्या आता डेली रुटीनचा सगळा भाग झालेला आहे. त्यामुळं असं काही खास असं ब्लॉगिंग करायला मिळत नाही आहे तुमच्यासोबत. आणि ब्लॉगिंग करायचं म्हटलं तर त्याला पूर्ण तयारी आली, खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये असतात आणि त्या सर्व कराव्या लागतात. जसं की बघा, एखाद्या गोष्टीचं मला ब्लॉगिंग करायचं तर कुकिंग असेल तर कुकिंगची तयारी झाली किंवा वेगळं काय असेल त्याची तयारी असते ब्लॉगिंगची, पण एवढा सगळा वेळ भेटत नाही आहे, कारण तुमच्यापर्यंत कुरिअर पोचवायचं आहे, तुमच्या ऑर्डर घ्यायच्या आहे, तुम्हाला छान छान सेवासुद्धा सांगायच्या असतात. आणि माझं कसं आहे, जास्तीत जास्त माझा ब्लॉगिंग हा माझ्या सेवेवरती, म्हणजे माझं जे चॅनेल आहे ते आध्यात्मिक आहे आणि माझे जे व्हिडिओ असतात ते सगळे सेवेवरती असतात स्वामी माऊलींच्या किंवा माता लक्ष्मीची सेवा, म्हणजे ज्या सेवेतून मला चांगले अनुभव, मला चांगले रिझल्ट मिळतात ती सेवा तुम्हाला मी सांगत असते आणि त्या सेवेमधून तुम्हालाही खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत किंवा फरक पडतोय किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता स्थिर होऊ लागले, असे अनुभव, अशा कमेंट बऱ्याच ताईंच्या मी ऐकल्या आणि बऱ्याच ताईंचं म्हणजे अडकलेले पैसेसुद्धा मिळाले. म्हणजे बघा, एखादी सेवा जर मन लावून केली आणि सातत्याने केली तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तसंच बघा, बऱ्याच ताईंचे अनुभव असतात, बऱ्याच ताईंचे चांगले चांगले अनुभव असतात, बऱ्याच ताई खूप छान छान स्वामींची सेवा करताय, स्वामींचा नैवेद्य, स्वामींना छान अभिषेक करतात. म्हणजे असं नाही का, स्वामी सेवेतून जेव्हा जेव्हा ज्या ज्या ताई मेसेज करतात ते मेसेज तर मला अभिषेक सांगत असतो, पण असं चांगलं वाटतं की अरे तुम्ही स्वामींवरती खूप विश्वास ठेवून चांगली सेवा करताय आणि खरंच तुमच्या सेवेतसुद्धा तेवढं सातत्य आहे. काही काही ताई तरी माझ्यापेक्षा पण जास्त चांगली सेवा करतात, ह्याचा पण मला खूप आनंद आहे. आणि चांगलं आहे ना की एकामेकाच्या सानिध्यात राहून आपण एकमेकाच्या संगतीतून काहीतरी चांगलं शिकतोय, ही पण एक खूप मोठी गोष्ट आहे. तसंच बघा परवा अभिषेक शीतलताई मोरे यांच्या घरी गेला होता स्वामींची मूर्ती द्यायला. तर ताईंनी स्वतःच्या पायावरती स्वतःच्या हिमतीवरती एक लेडीज असून खूप मोठा व्यवसाय उभा केला आहे. वडापाव, समोसा वगैरे त्याचं नाश्ता सेंटर आहे. त्याच्या पाठीमागच ताई राहतात. ताईंचा मुलगा आणि ताई दोघं कष्ट करतात खूप आणि स्वामी माऊली त्यांच्या घरी विराजमान झाले. 11 इंच आपल्याकडली मूर्ती. तसंच अभिषेक खूप कौतुक करत होता ताई तुमचं की मला त्यांनी वडापाव खायला विचारला, मला वडापाव दिला खायला आणि त्यांनी एवढं मोठं साम्राज्य ताई उभं केलं. म्हणजे अभिषेक कौतुक खूप शीतलताईंचं करत होता. आणि बघा अभिषेकचा आयुष्यातला एक अनुभव आहे, तो अभिषेक स्वतः सांगेल की तो परवा निघाला होता, त्याला एक गाडी टेकओव्हर करत होती मागून, इनोव्हा होती आणि त्याने डोळे बंद केले, म्हणजे त्या दिवशी अपघात होण्याचे चान्सेस खूप होते. आणि त्याच गाडीवरती पुढं म्हणजे ती गाडी त्याने डोळे बंद करून एका जागी थांबला, ती गाडी पुढं गेल्यावर त्याच्यावरती एक म्हटलं ताई लाईन लिहिली होती, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे त्या दिवशी म्हटलं की स्वामींची मला सुद्धा प्रचिती आली की मी डोळे मिटले, आता जे होईल ते होईल, एकतर अपघात होईल किंवा मी वाचेल. म्हणजे बघा अशी सुद्धा सगळ्यांना काही ना काही ते स्वामींची सेवा करणारा प्रचिती अनुभव हा नेहमीच येत असतो. तसंच बघा माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये खूप काही असे प्रसंग घडतात तेव्हासुद्धा मला नाही का कुठंतरी लिहिलेलं असतं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे किंवा श्री सद्गुरू असं लिहिलेलं असतं कधी कधी. आणि कधी कधी बघा गाडीवरती सुद्धा स्वामींची प्रतिमा दिसते आपण संकटात अडचणीत असो तेव्हा. किती प्रचिती म्हणजे काय की साक्षात माऊली आपल्या सोबत आहेत असं त्या प्रचितीचा अर्थ किंवा असं ते म्हणजे बघा ना कधीच दिसत नाही पण संकटात स्वामी कसं काय समोर येतात, कारण आपलं गुरुबळ तेवढं आपण स्ट्रॉंग किंवा आपल्याला तेवढं बळकट बनवायचं असतं. आणि गुरुबळ बनवण्यासाठी तुम्हाला गुरु करावा लागतो, म्हणजे स्वामी समर्थांना गुरु माना, दत्तगुरूंना माना, तसंच त्यांचा नित्य अभिषेक करा, त्यांनी अभिषेकचं तीर्थसुद्धा घ्या. तुमचा बुध जर कमजोर असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघा पैशाचे रिलेटेड लय प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणजे कसं की पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, यश मिळत नाही. मग तुमचा बुध स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला तुमचा गुरु स्ट्रॉंग करावा लागतो आणि गुरुचा अभिषेक नित्य करायचा, नित्य त्यांचा अकरामाळी जप. आणि जपामध्ये ताकद आहे बरं का, स्वामींचा अकरामाळी षडाक्षरी मंत्र म्हणा किंवा दत्तगुरूंचा मंत्र म्हणा, ह्या दोन्हीपैकी कोणताही मंत्र म्हणा, तुमचं गुरुबळ आहे ते स्ट्रॉंग करा. गुरुबळ स्ट्रॉंग झालं की तुमच्या आयुष्यातले आर्थिक अडचणी किंवा यश न मिळणं, सतत तुम्हाला अपयश मिळणं, ह्या गोष्टी कुठंतरी थांबतात. आणि बघा तुमचाही यशाचा मार्ग चालू होतो किंवा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये successful businessman, successful business woman, तसंच तुमचे जे छोटे छोटे मोठे कामं आहेत, नोकरी व्यवसायामध्ये वाढ, प्रमोशन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तुमचं फक्त गुरु स्ट्रॉंग असायला पाहिजे. बरेचसेच असे पण वर्ग आहेत की खूप प्रॉब्लेम्स आहेत, पण सेवा म्हटलं की नको, आम्हाला वेळ नाही, आम्हाला जमत नाही. मग अशा लोकांना कसं काही मार्गदर्शन करणार आपण? तर ह्या अशा काही गोष्टीसुद्धा असतात बरं का सेवेमध्ये. तर बघा तुमच्या जर आयुष्यात असे जर प्रसंग घडत असतील, यश येत नसेल किंवा कोणतीही प्रगती होत नसेल, तेव्हा तुमचं गुरुबळ कमी पडतं. गुरुचं पाठबळ आहे ना ते कमी आहे. त्यामुळे गुरुचं पाठबळ वाढवण्यासाठी गुरुचा नित्य अभिषेक करणं, गुरुची नित्य उपासना करणं, ह्या गोष्टी तुम्ही करून बघा 1, 2, 3 महिने आणि त्याच्यानंतर तुमचा स्वतःचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तसंच बघा बऱ्याच ताईंशी प्रॉब्लेम्स खूप काही असतात, म्हणजे केस गळणे, सुंदरता कमी होणे किंवा नाही का असा विकनेस येणे, हे सुद्धा लक्षणं जे असतात तो आपला शुक्र बुध स्ट्रॉंग नसतो, त्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. तर त्यांनी काय करायचं आहे, रोज रात्री संध्याकाळी झोपताना तुम्हाला एक विलायची आणि खडीसाखर पाण्यात टाकून ठेवायची आहे आणि सकाळी ती अनुशापोटी प्यायची आहे. जर तुमचं म्हणजे काही गोष्टी कामच होत नसेल किंवा तुमच्या कुठल्या कामात तुम्हाला सक्सेस मिळत नसेल तर अशा वेळी बघा तुम्ही ते पाणी अनुशीपोटी म्हणजे काही न खाता प्यायचं आहे. आणि चहा कॉफी शक्यतो सकाळ सकाळी पिऊ नका, कारण हानिकारक तर आहेच, पण सकाळ सकाळी चहा कॉफीचं सेवन करू नका. एक विलायची आणि खडीसाखर ही पाण्यात भिजत टाकायची आणि सकाळ ती उठल्या उठल्या ग्रहण करायची. आणि काय होतं की तुमचं मत समोरचं ऐकतो किंवा फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असं सुद्धा होऊ शकतं. कारण आपले विचार एखाद्याला मांडण्यासाठी, विचार तर खूप मांडायची इच्छा असते पण ते मांडता येत नाही शब्दामध्ये, तिथं आपण कमजोर पडतो, त्यावेळेसुद्धा आपले खूप काही प्रॉब्लेम्स होतात. तर तुम्ही ह्या सगळ्या एक छोट्या छोट्या रेमेडी असतात त्या आम्ही तुम्हाला वास्तुविद्येचा कोर्स चालू असल्यामुळं आम्हालाही शिकायला भेटते आणि आम्ही त्या तुम्हाला सांगत असतो, तसं तुम्ही फॉलो करा. तसंच बघा आयुष्यामध्ये ग्रो बिझनेसमध्ये ग्रो मिळत नाही आहे किंवा यश येत नाही आहे, त्यावेळी काय करायचं, एक मनी मॅग्नेट म्हणून आपल्याकडं स्टोन आहे, तो सुद्धा तुम्ही धारण करू शकता. अंगठीमध्ये सुद्धा तुम्ही असा घालू शकता किंवा गळ्यामध्ये पेंडल म्हणून वापरू शकता किंवा पर्समध्ये ठेवू शकता. मनी मॅग्नेट म्हणजे मन्याचा फ्लो आहे, म्हणजे मनी फ्लो म्हणजे जो पैसा आहे तो खेचायचं काम तो मनी मॅग्नेट स्टोन करतो. तुम्ही तो सुद्धा धारण करू शकता, अंगठीमध्ये किंवा गळ्यातल्या पेंडलमध्ये घालू शकता, पेंडलमध्ये चालेल किंवा तुम्ही पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. इझिली पर्समध्ये काही तो ठेवू शकता तुम्ही, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. किंवा तुमचं जर कॅश बॉक्स असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तो ठेवू शकता. तर या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही फॉलो करा, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल मिळेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत उद्या भेटूया छानशा स्वामी माऊलींच्या दर्शनासोबत आणि स्वामींच्या छान पूजेसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मनी मॅग्नेट हवा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून तुमचं ॲड्रेस पिनकोड पाठवा. COD कोणताही उपलब्ध नाही, फक्त आपल्याकडे COD नाही आहे, फक्त ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन पेमेंट नाही आहे. तसंच तुम्हाला शुक्र जर तुमचा स्ट्रॉंग करायचा असेल तर आपले जे हे हाताचे जे हे हा भाग आहे ह्याला अत्तर लावायचा आहे आणि दोन्ही हात घासायचे. ओम श्री शुक्राय नमः, ओम श्री शुक्राय नमः हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणायचा आहे. त्याच्याने काय होतं, शुक्र आपला जो आहे तो स्ट्रॉंग बनतो आणि आपला मनी फ्लो अचानकच वाढतो. हा तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.